हां, तर आपण काय पाहत होतो? हां, चौदा गुणस्थान आहे ना, त्या चौदा गुणस्थानामध्ये काल आपण पाहिलं होतं की जीव सदैव ह्या गुणस्थानामध्ये असतात. ती कुठली गुणस्थानं होती? पहिलं, चौथं, पाचवं, सहावं, सातवं आणि तेरावं, है ना. हे सांगितलं होतं की सदैव कशामुळं आहेत? विदेह क्षेत्रामध्ये सदैव विद्यमान वीस तीर्थंकर आहेत ना, त्यामुळं तेरावं आणि सहावं सातवं तर असणारच, आणि त्या समोशरणात असणार ना, अरिहंत आहेत त्यांच्या समोशरणामध्ये सहाव्या सातव्या गुणस्थानावरती मुनिराज पण असणार, कळलं का नाही? आणि चौथे पाचवे पण असणार, श्रावक आणि व्रती समोशरणात पण, आणि बाकी तर आहेच आहे पाचव्या गुणस्थानावरती इकडं आहेत ना, है ना, समुद्रामध्ये वगैरे बघितलं आपण स्वयंभूरमण समुद्र वगैरे, है ना. चौथ्या गुणस्थानावरती तर काय आहेत? सदैव स्वर्गात नरकामध्ये तर आहेतच, इथं पण आहेत, मनुष्य लोकात पण आहेत, परंतु तिथं पण, आणि पहिल्या गुणस्थानावरती तर आहेच. ठीक आहे, आता पुढचं आपण घटवणार आहोत मुक्त होण्यासाठी कुठली गुणस्थानं आवश्यक आहेत, म्हणजे कुठल्या गुणस्थानं कंपल्सरी एका जीवाला होऊ शकतात मुक्त होण्यासाठी. तर सांगितलं पहिलं गुणस्थान तर तो असतोच अनादिकाळापासून, मी मोक्षाला जात असताना पहिलं गुणस्थान असतं, पण त्यानंतर पुढं दुसरं असायला पाहिजे असा काही नियम नाही त्या जीवाला, तिसरं व्हायला पाहिजे असा काही नियम आहे का? नाही. चौथं व्हायला पाहिजे असा पण नियम नाही. कोणी मिथ्यादृष्टी डायरेक्ट साधू बनला आणि डायरेक्ट काय होणार, सहावं सातवंच होणार, आहे का नाही? म्हणजे कोण्या जीवाला असा नियम नाही मोक्षाला जाण्यासाठी की चौथं व्हायलाच पाहिजे, पाचवं व्हायलाच पाहिजे, असा काही नियम नाही, है ना. साधू बनले असतील, है ना, तर काय होणार ऑटोमॅटिक पहिल्यातनं डायरेक्ट सहावं सातवं, कळलं का नाही? आणि त्यानंतर क्षपक श्रेणी चढणार, त्यामुळं पुढं आठवं नववं दहावं अकरावं व्हायला पाहिजे असा काही नियम नाही. उपशम श्रेणी चढायला पाहिजे असा काही नियम आहे का? नाही. आणि पुढं बारा तेरा आणि चौदा मोक्षाला जाताना. कळालं का? सोपं आहे ना? लक्षात आलं का नाही? मोक्षाला जाण्यासाठी हे नाही कळलं तर लगेच सांगा, कारण विषय ॲक्च्युली असा नाही की मी तुम्हाला हे करतोय, ऑलरेडी शिकवलेलं आहे, पण आता ही रिव्हिजनच चालली आपली ॲक्च्युली. ही शिकवलं तुम्हाला चार्ट सगळा, हा, फक्त तिकडे फळ्यावर शिकवला आहे एवढंच आहे. लक्षात येतं आहे कुठली कुठली गुणस्थानं आहेत ते? हा ना, पहिलं आहे, त्यानंतर सरळ सहाव्यापासून चौदाव्यापर्यंत मध्ये अकरावं नाही आहे, मोक्षाला जाताना. हां, पुढं जाऊ ना, पुढं लगेच विचारा काय कळलं नसेल तर. पुढं आता चार गतीतल्या जीवांची एकूण संख्या सांगतात. चारी गतीतल्या अपेक्षेने लावायचं. पहिल्या गुणस्थानवरती चारी गतीमध्ये किती जीव आहेत? अनंत अनंत. दुसऱ्या गुणस्थानवरती चारी गतीमध्ये किती आहेत जीव सांगितलं? असंख्यात. मॅक्झिमम संख्या सांगतात. हा ना, चारी गतीमध्ये दुसऱ्या गुणस्थानावरती समजा सापडले तर असंख्यात जीव सापडू शकतात. पुढं तिसऱ्या गुणस्थानवरती पण असंख्यात कोणी काळी सापडू शकतात. चौथ्या गुणस्थानवरती तर त्यात तर काय शंकाच नाही. नरक सातव्या नरकातले नरक्या सम्यकदृष्टी असंख्यात आहेत. सातव्या नरकातले चौथ्या गुणस्थानवरती नरके असंख्यात, सातव्या नरकातले, बाकीच्या नरकातले तर बोलायचंच नाही, स्वर्गातले तर देवगतीतले तर बोलायचेच नाहीत. तिर्यंचे आहेत, मनुष्य आहेत, मनुष्य असंख्यात असत नाहीत नाही सांगतो. त्यामुळे ही संख्या काय झाली? असंख्यात. पुढं त्यानंतर पाचव्या गुणस्थानवरती, हां मला हे सांगितलं होतं, पाचव्या गुणस्थानवरती जे आहेत हे पाचव्या गुणस्थानवरती जे असंख्यात आहेत ते कोणाच्या अपेक्षेने सांगितलं होतं? मनुष्य तर असंख्यातच नाही आहेत, संख्या मनुष्यांची संख्याच असताना संख्यात आहे, कळलं का नाही? मग पाचव्या गुणस्थानवरती असंख्यात कोणाच्या अपेक्षेने? स्वर्ग नरकात तर नसतं, पण तिर्यंच. मग तिर्यंच कुठले लावायचे? ढाई द्वीपातले मिळून तिर्यंच असंख्यात होत नाहीत. पाचव्या गुणस्थानवरती तिर्यंच असंख्यात होत नाहीत अडीच द्वीपातले मिळून. मग कुठले घेणार? स्वयंभूरमणचा अर्धा द्वीप आणि अख्खा समुद्र. आणि तो तुम्हाला काढून दाखवला का नाही? आठवत आहे का तो किती? हे असंख्यात संख्या काय येते आठवत आहे का नाही? तो काय म्हणतात ना, अर्धा राजू प्लस पाव राजू, असा पाऊण राजू, थ्री फोर्थ राजू. समजलं का नाही? भावभाषण होते का नाही? दाखवतो असं चेहऱ्यावर नुसतं असं हे करतेत ना. आता काय दाखवतो लक्षात ठेवा की असंख्या संख्या का आली पाचव्या गुणस्थानात, है ना? तर ह्याचं भावभाषण करण्यासाठी हे काळ आपण काल काळ बघितला होता, हा ना? काळ आता क्लीन करून टाकतो, काय करायला लागणार नाही, समजलं ना काळाचं काय?
ते सांगा की पण भोगभूमी कर्म
हां, तुमचा कालचा प्रश्न काय प्रश्न होता?
भोगभूमी धर्म कसा असतो का
हा, आता तिथं सांगितलं होतं ना आपण, धर्म जो आहे तो कुठं आहे सांगितला होता, काल सांगितलं होतं का नाही? चौ अवसर्पिणीचा चौथा आणि पाचवा काळ आणि उत्सर्पिणीचा फक्त तिसरा काळ. भोगभूमीमध्ये धर्म असत नाही. मग त्यांचा प्रश्न होता काय की भोगभूमीमध्ये सम्यक दर्शन होतंय का नाही, मग धर्म कसं नाही म्हणतात, हा ना. तर धर्म ह्याचा अर्थ काय, देव, शास्त्र, गुरु आणि त्यांचे सेवक, म्हणजे सहा आयतन. ह्या गोष्टी राहिल्या नाही. सम्यक दर्शन होऊ शकतं, सम्यक दर्शन नरकात पण होऊ शकतं, कळालं का नाही? पण नरकात धर्म म्हणायचं का नाही. धर्म काय म्हणजे व्यवहार धर्म लावला जातो ना इथं, खरे देवशास्त्र, गुरु, है ना.
खरे देवशास्त्र.
मग तसं मग म्हणलं म्लेंच खंडात पण धर्म आहे म्हणायला लागल. म्लेच्छ खंड, हो म्लेच्छ खंड माहिती आहे ना, एक आर्यखंड, बाकीचे पाच म्लेच्छ खंड माहिती आहे की नाही? हां, काय करावं, असे चेहरे दाखवतात ना मला काय. आता हे समजा आपला काय आहे, जम्बूद्वीप आहे का नाही, त्या जम्बूद्वीपातला आपण भरत क्षेत्र बघितला. ओके, भरत क्षेत्राच्या बरोबर मधून काय गेलेलं आहे, है ना, कुठला पर्वत, विजयार्ध पर्वत. अरे बापरे, सगळंच क्लीन है ना. कुठला पर्वत सांगितला, विजयार्ध पर्वत. जम्बूद्वीप माहिती आहे ना गोल, है ना. त्याचा फक्त कुठला बघतोय, भरत क्षेत्र. भरत क्षेत्रामध्ये मधून काय गेलेलं आहे, विजयार्ध पर्वत, आणि इथून दोन नद्या वाहतात, है ना, गंगा गंगा आणि सिंधू. कळतंय का नाही? मग असं अशा प्रकारे विजयार्ध पर्वत आणि दोन नद्या ह्यामुळं भरत क्षेत्राचे सहा तुकडे झाले, सहा खंड झाले. त्यापैकी इथं जो आहे तो आर्यखंड, बाकीचे पाच काय आहेत, म्लेच्छ खंड. समजलं का नाही? हा, मग ह्या आर्यखंडामध्ये तर धर्म आहे, मग म्लेच्छ खंडामध्ये पण सम्यक दर्शन होतं का नाही होत? कोणा जीवाला होऊ शकतं की का होऊ शकत नाही? नरकात होऊ शकतं तर म्लेच्छ खंडात काय व्हायला? पण म्लेच्छ खंडात धर्म आहे का नाही? का? कारण तिथं देव, शास्त्र, गुरु नाही, सहा आयतन नाहीत.
ऐकत नाही तर सम्यक दर्शन कसं होतंय?
मग ते जातीस्मरणाने होईल किंवा कोणी मुनिराज आल्या आले आणि त्यांनी उपदेश सांगितला त्या निमित्तात होईल, किंवा कुठल्या स्वर्गातल्या देवानं येऊन सांगितला तरी होऊ शकतं.
कळलं का नाही? म्लेच्छ, आता ह्या म्लेच्छ खंडामध्ये वेगळं काय नाही आहे, आपल्यासारखं जीवन आहे. तिथं सुद्धा अवसर्पिणी चालू आहे, तिथं सुद्धा त्यांचं आयुष्य कमी होत जाणं, उंची शरीराची कमी होणं, हे सगळं तेच चालू आहे म्लेच्छ खंडात. फक्त तिथं काय नाही आहे, धर्म सोडून सगळं आहे. आता जसं आपण इथं बघतो का नाही, कितीतरी जैन असून सुद्धा त्यांच्याकडे काय सुद्धा काय नसतो, जरा सुद्धा धर्म नाही, बाकी सगळं चालू की त्यांचं रुटीन, पण धर्माचा थांग पत्ता नाही. तसं ह्यांना आता इथं कसं कमीत कमी निमित्त तर आहे ना, मंदिर आहे का नाही? तसं म्लेच्छ खंडामध्ये कुठलं मंदिर नाही, कुठले साधू नाही, कुठलं शास्त्र नाही. कळालं का नाही? भोगभूमीमध्ये पण तीच गोष्ट आहे, म्हणून तिथं सांगितलं धर्म नाही. कळलं का नाही?
आयतन नाही म्हणून धर्म नाही असा.
हां, सम्यक दर्शन काय ह्या जीवाला कुठेही होऊ शकतं ना, स्वर्गात होऊ शकतं, नरकात होऊ शकतं, मध्यलोकात होऊ शकतं, कुठे तुम्ही कुठं पण जावा, तुम्ही फक्त सौदी पंचेंद्रिय पर्याप्तक पाहिजे, जागृत पाहिजे, बस. कळलं का नाही? लक्षात आलं का? का प्रश्न काय अजून सुरू झाले?
म्हणजे आता तिथं सेवक पण नसते असं म्हणतो ना.
हां, सहा आयतन आपण सांगतो का नाही, देवशास्त्र, गुरु आणि त्यांचे सेवक, सहा आयतन नाही आहेत.
पण आता सम्यक दर्शन झालं म्हणजे ते सेवकच झाले ना.
सेवक असं नाही म्हणता येत त्यांना, फक्त वैयक्तिक सम्यक दर्शन झाले, पण बाकीचे जीव सगळे कसे आहेत? बाकीचे सगळे जीव कसे आहेत? हां, त्यांच्यावर सम्यक दर्शन व्हायची चर्चा पण नाही. आलं का लक्षात? सम्यक दर्शन होण्याचा चान्स तर आहे का त्यांना कुठून तरी? ह्या जीवाचं पूर्वभवातलं काय पुण्य आहे त्यामुळे जाती स्मरण झालं आणि सम्यक दर्शन झालं. किंवा कोणी मुनिराज आले, चारण वृद्धिधारी मुनिराज, आणि त्यांचा उपदेश ऐकून सम्यक दर्शन झालं. किंवा कोणी स्वर्गातला देव पण आला, मागच्या भावातला कोणता दोस्त बिस्त काय असेल म्हणून.
नरकामध्ये जातात की स्वर्गातले.
हां, मग नरकात जातात तर इथं काय झालं, मध्यलोकात झालं काय, मग इथं म्लेच्छ खंडात जायला काय अडचण आहे? म्हणजे असं कुठलंही निमित्त असू शकतं, समजलं नाही? निमित्त काय, त्यामुळे त्या वैयक्तिक जीवाला सम्यक दर्शन होणं ती गोष्ट वेगळी. आणि जर नुसतं सम्यक दर्शन आहे म्हणून धर्म म्हणायला लागला तर काय होईल? मग नरकात पण धर्म म्हणायला लागेल, सातव्या नरकात पण धर्म म्हणायला लागेल. कळतंय का? आहे ना? सो ती चर्चा नाही इथं. धर्म म्हणजे व्यवहार धर्म जो आहे त्यासाठी देवशास्त्र गुरु यांचं काय आहे, अनिवार्यता आहे. कळाला विषय? चला, हा प्रश्न तर इथं झाला का आता? हे क्लिअर. आता काय सांगत होतो, मला काय घटवायचं होतं, कशावरनं विषय निघाला आता? हा हे हे पुसून टाकू दे ना, काय लागणार नाही ना, हे क्लीन करतो. आता पाचव्या गुणस्थानावरती जीव जे असंख्यात कसे आहे ते सांगतोय. काय आहे आपला हा जम्बूद्वीप, त्यानंतर एक लाखाचा, त्यानंतर दोन लाखाचा लवण समुद्र, त्यानंतर चार लाखाचा काय धातकी खंड, माहिती आहे का नाही? असं दुप्पट दुप्पट होत चाललंय का नाही? हा, त्यानंतर हा ना कालोदधी समुद्र, त्यानंतर काय पुष्करवर द्वीप, हा ना, त्यानंतर पुष्करवर समुद्र, असं सगळं काय होत चाललंय? द्वीप समुद्र, द्वीप समुद्र आहेत का नाही? कळतंय का नाही? द्वीप समुद्र, द्वीप समुद्र, द्वीप समुद्र, असं करत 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 हा ना, आता असं धरून चाला. काय आहे हा शेवटचा स्वयंभूरमण द्वीप, आणि ह्याच्या दुप्पट, आता साईज कमी पडली आणि आता कसं करू, आणि ह्याच्या दुप्पट काय आहे सांगितला? स्वयंभूरमण समुद्र. समजते ना? अभिप्राय समजून घ्या. काय ह्या स्वयंभूरमण द्वीपाच्या निम्म्यातनं एक पर्वत गेलेला आहे. हा स्वयंभूरमण आहे का नाही? हा जो आहे तो स्वयंभूरमण द्वीप आहे आणि हा आहे तो स्वयंभूरमण समुद्र आहे. ओके, भावासन होत आहे ना? माझी आकृती खराब आहे, तुम्ही समजून घ्या फक्त. काय हां, ह्याच्यामधून काय गेलेलं आहे? एक पर्वत गेलेला आहे. लाल रेषेने दाखवतो मी, आता थांबा दुसऱ्या रेषेने दाखवतो. हा ना, ह्याच्यामधून काय गेलेलं आहे? एक पर्वत गेलेला आहे. कळते का? हां, तर हा जो पर्वत आहे तो है ना, नागेंद्र त्याचं नाव सांगितलं होतं ना तुम्हाला, है ना, तो पर्वत आहे. हा पर्वत गेला. मग ह्या इथं सगळं काय आहे ॲक्च्युली भोगभूमीच आहे ह्या पर्वताच्या अलीकडं, कळतंय ना? सगळे जगाने भोगभूमीच आहे ना. अडीच द्वीप संपले का नाही आपले? अडीच द्वीप, ढाई द्वीप, ढाई द्वीप संपले की तिथून जे सुरू झालं ते ह्या इथंपर्यंत काय आहे सगळी भोगभूमी आहे. आणि इथं फक्त शेवटचा जो स्वयंभूरमण अर्धा द्वीप, काय अर्धा द्वीप आणि अख्खा समुद्र, ही तर फक्त कर्मभूमी आहे. कळलं का? आणि ह्या कर्मभूमीमध्ये मनुष्य नाही आहेत, ह्या कर्मभूमीमध्ये फक्त कोण आहेत? तिर्यंच आहेत. कोण आहेत? मनुष्य फक्त अडीच द्वीपात आहेत, माहिती आहे ना? ढाई द्वीप माहिती आहे का नाही? अडीच द्वीपामध्ये. तर मनुष्य सगळे अडीच द्वीपामध्ये आहेत, बाकी सगळी भोगभूमी आणि शेवटच्या इथं फक्त कर्मभूमी लागली. अर्धा द्वीप आणि पूर्ण समुद्र. कळलं का? मग आता आता हे समजून घ्या, अख्खा जो मध्यलोक आहे, काय हा जो अख्खा मध्यलोक आहे तो कितीचा आहे सांगितला? कितीचा आहे? एक राजूचा अख्खा मध्यलोक, बरोबर? आणि हे दुप्पट दुप्पट होत गेलंय का नाही? म्हणल्यानंतर मग इकडचा भाग आणि इकडचा भाग मिळून आहे ना स्वयंभूरमण समुद्र किती राजूचा झाला? अर्धा राजू समुद्र. कळतंय का नाही काय म्हणलं ते? दुप्पट दुप्पट होत गेलं का नाही? भाववासन होतंय का नाही? काय म्हणतोय का कळत नाहीये? कळतंय ना? हा ना. हे दुप्पट दुप्पट होत गेले का नाही द्वीप समुद्र? मग हा शेवटचा झाला का नाही दुप्पट दुप्पट होत शेवटचा समुद्र आला का नाही? मग हा इकडचा भाग आणि इकडचा भाग, कळतंय ना? म्हणजे हो का हा
दोन्ही मिळून अर्धा.
हा इकडचा आणि इकडचा असा हे दोन इकडचे जर भाग मिसळले तर किती होतं सांगितलं? अर्धा राजू होतोय, हाफ राजू. भावासन झालं आहे ना? आणि इथला भाग ओके आहे ना, आणि इथला भाग मिळून दोन मिळून पाव राजू होतोय. पाव का? कारण मधनं गेलाय ना ते,
म्हणून पाऊण राजू झाला.
कळलं का नाही? आहे ना. म्हणजे अशा प्रकारे तिथे सांगितलं काय आहे आहे ना, की ह्यामध्ये सांगितलं काय आहे, एवढा मोठा स्वयंभूरमण द्वीप आणि काय झाला समुद्र, आणि हिथं असणारे पाचव्या गुणस्थानवरती तिर्यंच. त्यामुळं पाचव्या गुणस्थानवरती तिर्यंच किती मिळाले तुम्हाला? असंख्यात. म्हणजे कुठं हे एवढे समुद्र द्वीप समुद्र कुठं आणि अख्खा एक समुद्र कुठं, अर्धा राजूत बसला सगळा. कळलं ना? हे बाकीचे सगळे द्वीप समुद्र आतले सगळे अर्ध्या राजूमध्ये आणि एक अख्खा स्वयंभूरमण समुद्र अर्ध्या राजूमध्ये. मग तुम्ही विचार करा, आता इमॅजिन करा किती तिर्यंचे असतील. त्या चौथ्या गुणस्थानवरती पण तिर्यंचे आहेत, परंतु पाचव्या गुणस्थानवरती पण काय आहेत? तिर्यंचे आहेत. आणि त्यामुळं ही संख्या काय झाली?
असंख्यात
असंख्यात आली पाचव्या गुणस्थान. हां ठीक आहे. म्हणून पाचव्या गुणस्थानवरती जीव आता काय होणार? हां, म्हणून पाचव्या गुणस्थानवरती जीव किती सांगितले? असंख्यात. भाववासन होतंय का? पाचव्या गुणस्थानवरती व्रती, देशव्रती, समजताय का नाही? आणि ते कोण मनुष्य नाहीत, तिर्यंचे आहेत. म्हणजे किती चाललेत मोक्षाला. आणि आपल्याला काय वाटतंय? नाही आता आम्ही एवढं करतोय म्हणजे झालं आमचं.
इतने से कुछ नहीं होता. कळालं का नाही? आपल्याला मनुष्य भव ज्यासाठी मिळालेलं आहे त्यातनं नीट काम करावं लागेल, है ना. एवढ्यावरनं काय होत नाही. क्लिअर होतंय ना? पुढं जाऊ. आता पुढचं गुणस्थान कुठलं आहे? सहावं गुणस्थान. सहाव्या गुणस्थानामध्ये मॅक्झिमम जीव किती सापडतात सांगितलं? पाच करोड त्र्याण्णव लाख अठ्ठ्याण्णव हजार दोनशे सहा. हा ना, हे मॅक्झिमम सांगितले. ही संख्या कुठली आलेली आहे? मॅक्झिमम. सहाव्या गुणस्थानवरती एवढे साधू असू शकतात, ह्याच्यापेक्षा जास्त असणार नाहीत अडीच द्वीपामध्ये. कळालं का नाही? म्हणून तर सहाव्या गुणस्थानापासून सगळी संख्या आता संख्यातामध्ये येणार. असंख्यात चर्चा संपली. अनंतची चर्चा फक्त पहिल्या गुणस्थानात. कळलं का नाही? आणि पुढं सगळे असंख्यातापर्यंत येणार, हा ना, पाचव्या गुणस्थानापर्यंत. आणि सहाव्यापासून सगळे कोण आहेत नियमाने? मनुष्यच आहेत. त्यामुळे सगळे कशात येणार? संख्याता. संख्या समजताय का नाही? काउंटेबल आहे ना. सो सहाव्या गुणस्थानावरतीची जी संख्या आहे त्याच्याबरोबर निम्मी काय आहे सांगितलं? सातव्या गुणस्थानावरतीची संख्या आहे ना. निम्मी किती आहे? दोन करोड शहाण्णव लाख नव्याण्णव हजार एकशे तीन. दिसतंय ना का दिसत नाही? तो ऐसा बोलो ना. <laughs> कळालं हा ना. मग ही संख्या ह्याच्यापेक्षा काय झाली? निम्मी. का निम्मी झाली? जीव तर तेवढेच आहेत, परंतु नियम काय आहे की जेवढा काळ सहाव्या गुणस्थानात राहतो त्याच्या निम्मा काळ सातव्या गुणस्थानात असतो, किंवा सातव्या गुणस्थानापेक्षा सहाव्या गुणस्थानाचा काळ दुप्पट असतो. हे पण अंतर्मुहूर्त, हे पण अंतर्मुहूर्तच आहे, परंतु सातव्यापेक्षा सहाव्याचा अंतर्मुहूर्त कसा आहे? दुप्पट आहे. समजा इथं समजा एक समजा तुम्ही समजा काय इथं एक हा जीव काय आहे की एक मिनिट राहत असेल तर सहाव्या गुणस्थानामध्ये दोन मिनिटं असतो. उदाहरण सांगितलं हो, तसं लावू नका, एक मिनटं दोन मिनटं लावू नका, हे जस्ट एक्झाम्पल आहे. कोणी पण साधू असो, सहाव्या सातव्या गुणस्थानावरती कुठले पण साधू असो, है ना, जेवढा काळ सातव्यात राहतात त्याच्या दुप्पट काय राहत आहेत सहाव्यामध्ये राहतात ते. त्यांच्यासारखं अप्र प्रमत्त अप्रमत्त चालू असतं का नाही, है ना. तर तो जास्त काळ प्रमत्तामध्ये असतात आणि थोडा काळ अप्रमत्त. आणि जर सातव्यामध्ये टिकून राहिले तर ते श्रेणी चढणार पुढं.
कळलं का नाही? जर सातव्यात टिकून राहिले तर त्या पुढं काय होणार?
आठव्यात जाणार.
हां, समजलं? सो त्यामुळे तिथं सांगितलं सातव्याचा काळ. जीव तेवढे तेच आहेत, वेगळे जीव नाही आहेत. नाही तर म्हणचाल हे पाच करोडवाले जीव वेगळे साधू आहेत आणि सातव्या गुणस्थानमधले दोन करोडचे साधू वेगळे वेगळे नाही आहेत जीव, तेच जीव आहेत जे सहावं सातवं करतायत. परंतु ह्यांचं काय आहे, काळ जो आहे तो सहाव्या गुणस्थानात राहण्याचा काळ दुप्पट आहे, त्यामुळं ही संख्या दुप्पट झाली सातव्या गुणस्थानापेक्षा.
समय म्हणजे
लक्षात आलं ना? लक्षात येते का?
कसं काय असतं, तेवढीच संख्या यायला पाहिजे,
हां, असे काय प्रश्न विचारले ना परीक्षेमध्ये गंमतच होणार आहे. अरे भावसन झालं ना, जाऊ पुढं. तर ही संख्या दुप्पट का झाली?
तेवढीच यायला पाहिजे ना संख्या पण.
हा का त्या तिथे राहणारे साधू जास्त दिसले ना, हा, म्हणून सहाव्या गुणस्थानाचा काळ. आणि हा मॅक्झिमम सांगितला सर्व जीवांच्या अपेक्षेने. त्यामुळे सहाव्यात राहणारे साधू जास्त, सातव्यात राहणारे कमी येणार, काळ कमी असल्या. हा ना, पुढं जाऊ. आता गुणस्थान कुठलं आहे? हा ना, हे संपून टाकू आज. हा ना, आठवं गुणस्थान जे आहे आणि उपशम श्रेणीमध्ये किती जीव असं सांगितलं?
दोनशे नव्याण्णव.
नाही नाही, हे क्षपक श्रेणी झाले दोनशे नव्याण्णव, पाचशे अठ्ठ्याण्णव उपशम श्रेणी आहे ते. हां, दोनशे नव्याण्णव उपशम श्रेणी, बरोबर बरोबर. हा, इथं दुप्पट, हा चुकलं. दोनशे दोनशे नव्याण्णव कशात आहे सांगितलं? उपशम श्रेणीमध्ये. उपशम श्रेणी आरूढ होणारे दोनशे नव्याण्णव आणि क्षपक श्रेणी आरूढ होणारे किती सांगितले? बरोबर त्या दुप्पट झाले बघा. किती आहेत? पाचशे अठ्ठ्याण्णव, बरोबर दुप्पट आहे ना. मग अशा प्रकारे आठव्या गुणस्थानावरती मॅक्झिमम किती सापडले?
आठशे सत्त्याण्णव.
आठशे सत्त्याण्णव. असंच नवव्यामध्ये लावायचं, असंच दहाव्यामध्ये लावायचं. अकराव्यामध्ये परत दोनशे नव्याण्णवच मॅक्झिमम संख्या. कोणी अकराव्या गुणस्थानावरती ॲट ए टाईम एका वेळेस सापडले तर किती सापडणार? दोनशे नव्याण्णव सापडणार. आणि बाराव्या गुणस्थानामध्ये ॲट ए टाईम जर सापडले तर किती सापडणार?
आठशे अठ्ठ्याण्णव.
मॅक्झिमम संख्या जर कोणी सापडले तर. प्रत्येक वेळेस एवढेच असतात असा नियम लावायचा नाही. काय काय वेळेस तर असणार पण नाहीत, आपण बघितलेलं आहे. त्या गुणस्थानामध्ये कोणी जीव असणार नाही, तर बघितलंय ना रिकामा, कळलं का नाही?
अशा प्रकारे. आता पुढे त्यानंतर तेराव्या गुणस्थानामध्ये किती सांगितले? आठ लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे दोन. एकदम कसं काय संख्या वाढली? कारण ह्या गुणस्थानाचा काळ मोठा आहे. तेराव्या गुणस्थानाचा काळ बघितला का नाही? तेरावं गुणस्थान झाल्यानंतर आयु संपत नाही तोपर्यंत तेराव्यामध्ये राहतात. हे सगळ्यांचा काळ छोटा आहे ना, अंतर्मुहूर्त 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 पटपट पटपट पटपट. परंतु इथं तेराव्यात आले, कळलं का नाही? तेराव्या गुणस्थानाचा मॅक्झिमम काळ सांगितला किती? एक करोड पूर्व ना, एक कोटी पूर्वला आठ वर्षां काही अंतर्मुहूर्त कमी.
एवढा काळ तेराव्या
एवढा तेराव्या गुणस्थानात कोणी जीव राहू शकतो. एक राहतो असा नियम नाही, राहू शकतो, कळलं? त्यामुळे तेराव्या गुणस्थानाचा काळ मोठा असल्यामुळं इथं एवढे जीव सापडले. किती? आठ लाख पाचशे दोन. आणि पुढं सांगितलं काय? चौदा गुणस्थानवरती काय सांगितले? पाचशे अठ्ठ्याण्णव मॅक्झिमम. एका वेळेस मोक्षाला जाणारे ते बघितले ना, कळलं का? सहाशे आठ जीव जातात का नाही? तर त्याच्या सहाशे आठची वाटणी ती ती चर्चा आता नाही सांगत मी, पण शेवट सहा महिने आठ समयात, सहा महिने कोणीच जरी मोक्षाला नाही गेला तर शेवटच्या आठ समयात ते सहाशे आठ जीव कसे जातात पटापट मोक्षाला, ते सगळं ह्यामध्ये बसतंय, थोडं पुढं मागं होऊन ते बसतंय. कळलं का नाही? कारण समयाचं अंतर आहे ना तिथं, कळालं का? त्यापैकी पाचशे अठ्ठ्याण्णव मॅक्झिमम कुठे सापडतात? चौदाव्या गुणस्थानामध्ये सापडू शकतात. समजलं? ओके. अशा प्रकारे आपण गुणस्थानामध्ये काय पाहिली? संख्या पाहिली. आता मनुष्यांच्या अपेक्षेने पण बघून टाकू, काय अवघड नाही. मग नंतर गमनागमन नंतर आहे ना. उदयच्याला काय बघणार आहोत आपण? उदय आणि अनुदय, कळालं का? ते पहिल्यांदा बघणार, मग गमनागमन बघू. हां, गमनागमन थोडं काळ झाला की संपलं, गुणस्थानाचा विषय संपला. ठीक आहे. त्यानंतर आता सांगितलं काय, चार गतीतल्या एकूण जीवांची संख्या सांगताना, सॉरी मनुष्यांची संख्या बघ, आपण चार गतीतले बघितले होते ना, आता कोण बघायचे? मनुष्यांची संख्या गुणस्थानामध्ये. पहिल्या गुणस्थानावरती किती सांगितलं? हा, आता सांगितलं जेवढे पर्याप्त आहेत ना त्यामधून सांगितलं एकोणतीस अंक प्रमाण अपर्याप्त मायनस करायचे, म्हणजे किती येणार? असंख्यात मनुष्य. कळलं का? पर्याप्त मायनस हे काय लिहिलंय?
पर्याप्त संख्या एकोणतीस अंक प्रमाणे.
आ
पर्याप्त जीव एकोणतीस अंक प्रमाणे.
हां असं लिहिलंय, ते मला वाटलंच असं काय झालं लिहिलंय. पर् पहिल्या गुणस्थानामध्ये पर्याप्त जीव हा मायनस नाही करायचा, हे असं ॲरो समजायचा, कळलं का? तर पर्याप्त जीव किती सांगितले? पहिल्या गुणस्थानामध्ये पर्याप्त जीव एकोणतीस अंक प्रमाण आहेत आणि अपर्याप्त जीव किती आहेत? असंख्यात आहेत. असं लावायचं, मायनस नाही करायचं ते, समजलं ना? मायनस बिनस काय नाही इथं. ते पहिल्यांदा मला मायनसच वाटलं होतं. ठीक आहे, कळालं का पहिलं गुणस्थान? आता त्यानंतर दुसऱ्या गुणस्थानामध्ये किती असता सांगितलं? मॅक्झिमम जीव मनुष्य, जीव नाही आता मनुष्य मॅक्झिमम बावन्न करोड, असंख्यातापैकी बावन्न करोड सापडतील म्हणले. तिसऱ्या गुणस्थानामध्ये एकशे चार, बरोबर दुप्पट झालं आहे का नाही? कारण ह्याचा काळ कमी आहे ना दुसऱ्या गुणस्थानाचा, फक्त सहा आवली आहे. ह्याचा कसं आहे? आंतरमूर्त आहे, त्यामध्ये दुप्पट सांगितलं. चौथ्या गुणस्थानामध्ये सांगितलं मॅक्झिमम किती सापडतील? फक्त म फक्त मनुष्य बरं का, ओनली मनुष्य, हा ना. अढाई द्वीपात किती सापडतील? सातशे करोड मनुष्य सापडतील. सातशे करोड, कळतंय का नाही? हा अडीच द्वीपामध्ये. त्यामुळं तिथे म्हणून वीरसागर महाराज म्हणायचे की ह्या सातशे करोडमध्ये माझा नंबर का नाही, असा विचार करायला पाहिजे श्रावकांनी. कळलं का नाही? सातशे करोडमध्ये मी का नाही लागणार, मी का नाही होऊ करू शकत सम्यक दर्शन, हा ना. पुढं पाचव्या गुणस्थानावरती किती सांगितले? मनुष्य किती आहेत? तेरा करोड आहेत, हा ना. आणि ही सगळी पुढची संख्या कोणाची आहे? सहाव्या गुणस्थानापासून सगळी आपण बघितलेली कोणाची आहे? मनुष्यांचीच आहे ना. कळलं का? कारण हे सगळे ऑलरेडी नियमाने कसे असतात? मनुष्य असतात. अशाप्रमाणे आपण काय बघितली? संख्या पाहिली. ठीक आहे. उद उद्याच्याला उदय आणि अनुदयाची चर्चा बघू आणि त्यानंतर गमनागमन. ओम.